28 डिसेंबर पासून इराण पेटलेला आहे. रस्त्यावर हजारो लोक, इंटरनेट बंद, फोन सेवा बंद आणि संपूर्ण देशात अशांतता. मानवाधिकार संघटनेच्या मते आतापर्यंत किमान 3000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे. 20,000 पेक्षा जास्त लोक अटकेत आहेत. हे केवळ आंदोलन आहे का इराणच्या राजकीय व्यवस्थेविरुद्धचा उठाव? आज आपण या आंदोलनाचा इतिहास, वर्तमान आणि समाजावरचा होणारा परिणाम, जागतिक राजकारण आणि भविष्यात काय घडू शकतं या पाच मुद्द्यांवर स्पष्टपणे चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये PhD असलेले डॉक्टर अर्जुन ठोंबरे सर. सध्याचे सर्वोच्च नेते आयतुल्ला खोमेनी यांनी जवळपास 1979 पासून तर साधारणतः आज तागायत 2026 पर्यंत सत्ता कायम ठेवली आहे. 35 ते 36 37 वर्षामध्ये आयातुल्ला खोमेनी सरकार टिकून आहे. तर हे आंदोलन इतकं मोठं कसं झालं? अचानकच त्या रस्त्यावरती अनागोंदी, लोकांमध्ये अस्वस्थता का निर्माण झाली? याच्या मागे काही इतिहास आहे का सर?
नक्कीच आहे. कोणत्याही आंदोलनाला एक इतिहास असतो, पार्श्वभूमी असते. कोणत्याही आंदोलन होण्यासाठी दोन गोष्टी असतात. एक म्हणजे आर्थिक कारण असते आणि दुसरं म्हणजे सामाजिक कारण असते. इराणमधले पहिलेच आंदोलन आहे का, तर असं नाही. या अगोदर समजा 1979 मध्ये सत्ता पालट झाल्यानंतर, इस्लामिक रिव्हॉल्युशन होऊन जी सत्ता पालट झाली, त्यानंतर 1999 ला स्टुडंट्स आंदोलन झालं, त्यानंतर 2009 ला आंदोलन झालं, त्यानंतर 2017-18 आंदोलन झालं, त्यानंतर 2022 ला आंदोलन झालं आणि त्यानंतर आता 25-26 मध्ये आंदोलन.
बरोबर, अगदीच.
तर इराणमध्ये हे आंदोलन नेहमी चालूच असतात. आता त्याचं कारण असं आहे की इराणमध्ये इस्लामिक रिव्हॉल्युशन होऊन 1979च्या अगोदर राजेशाही होती आणि जो तिथला जो राजा होता मोहम्मद शाह रजा पहलवी, हा थोडा लिबरल विचाराचा होता. तर त्याचे अमेरिकेसोबत संबंध चांगले होते. 1979च्या अगोदर इराण वेस्टर्नाइज आणि मॉडर्न कंट्री असल्यासारखा होता.
साक्षरता रेट पण तिथं खूप जास्त होता.
साक्षरता रेट म्हणजे तिथं मॉडर्नायझेशनच्या पॉलिसीज अप्लाय केल्यानंतर वर्ष 2 वर्षा पिरियड मध्ये डबल झाला होता. डबल झाला होता साक्षरता रेट. त्याच्यामुळे काय झालं, मॉडर्नायझेशन वाढलं की वेस्टर्नायझेशन, मॉडर्नायझेशन, तर व्हाईट रिव्हॉल्युशन झाली होती. यामुळे समाजातले काही गट खुश होते पण काही गट अस्वस्थ होते. त्यातून रिव्हॉल्युशन होऊन 1979ला सत्ता पालट झाली. त्यानंतर काय झालं की अयातुल्ला खोमेनी हे सत्तेमध्ये आले आणि मग त्यांनी सत्ता एकदम टिकून ठेवली. यांच्या एक गोष्ट अशी लक्षात आली होती की जी काही डिसेंट आहे लोकांमध्ये, तर ती म्हणजे डायरेक्ट आपली सत्तेविरुद्धचा उठाव. त्यांचं मत असं नव्हतं की बाबा जे काही लोकांमध्ये डिसेंट आहे आपण त्याला सॉल्व्ह करून काहीतरी नवीन व्यवस्था अस्तित्वात आणायला पाहिजे. तर त्यांनी काय केलं, कोणताही जो उठाव होईल, आंदोलन होईल, याला प्रत्येक वेळेस दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच त्यांनी आर्थिक सुधारणावर न करता, म्हणजे काय झालं की हे जे सरकार आलं ते आयडिओलॉजी बेस्ड आले, इस्लामिक आयडिओलॉजी, त्यानुसार सत्तेत आले. तर मग या सरकारची प्रायोरिटी काय आहे की आयडिओलॉजी टिकून ठेवणं, ना की इकॉनॉमिक रिव्हॉल्युशन किंवा इकॉनॉमिक चेंजेस करणं. त्यामुळे समाजामध्ये आर्थिक, सामाजिक दडपशाही आहे. अमेरिकेच्या सँक्शन्समुळे काय झालं की अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे.
त्यामुळे समाजात भरपूर रोष आहे आणि त्याचाच परिणाम असा या उठावात झालेला आहे.
याला जोडून एक प्रश्न आहे. जसं तुम्ही म्हटले तिथली अर्थव्यवस्था, तर त्यांचं चलन आहे, त्यांचं चलन पण घसरतंय सारखंच. बेरोजगारीचा प्रश्नही इराणमध्ये खूप मोठा आहे. बेरोजगारीचा प्रश्न, अर्थव्यवस्था डुबणं आणि बाहेरचे राजकीय कारण जर आहेत ते आपण पुढे चर्चा करणारच आहोत. पण आता सध्याची परिस्थिती काय आहे की ते सध्याची परिस्थिती अशी काय उद्भवली की इतकं मोठं आंदोलन तयार झालं?
काय झालं की अमेरिकेने इराणवर सँक्शन लावलेले आहेत. त्यामुळे बाहेरचा जो व्यापार आहे तो जवळपास ठप्प असल्यासारखाच आहे. म्हणजे थोडेफार दोन चार काही नेशन सोडले, पाकिस्तान असेल, चीन असेल, रशिया असेल, अशा थोड्याफार नेशन सोबतचा व्यापार जर सोडला तर बाकी व्यापार पूर्णपणे बंद असल्यासारखंच आहे. आता काय केलं की इराण सरकारने यावर रेस्ट्रिक्टेड इकॉनॉमी चालू ठेवली. म्हणजे जर बाहेरून व्यापार बंद झाला याचा अर्थ त्यांनी काहीतरी इंटरनली त्याचा पर्याय शोधला नाही, तर फक्त बाहेरून काही घ्यायचं नाही किंवा बाहेर काही व्यापार करायचा नाही असंच धोरण चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे झाले असं की बेरोजगारी वाढलेली आहे. बेरोजगारी वाढली, काय झाले की तिथं वस्तूंचे आहेत, जे जीवनावश्यक वस्तू आहेत, त्यांचे भाव खूप जास्त वाढले आहेत. अगोदर गव्हर्नमेंट काय करायचं की या गोष्टीवर, वस्तूवर सबसिडी द्यायचं, तर गव्हर्नमेंटने काय केलं, ती सबसिडी पण बंद केली. तसेच बेरोजगारी आहे आणि मुख्यतः स्त्रियामध्ये काय आहे की इस्लामिक नेशन असल्यामुळं स्त्रियांच्या अधिकारावर खूप जास्त बंधन आहे. त्यामुळे स्त्रियामध्ये, युवकामध्ये, तरुणामध्ये असंतोष आहे. याचाच परिणाम असा झालाय की हा उठाव झालाय.
बरोबर. रशिया युक्रेन युद्ध, अमेरिकेनं व्हेनेझुएलावरती केलेली सैनिकी कारवाई, श्रीलंकामध्ये झालेला तख्तापालट, बांगलादेशमध्ये झालेला तख्तापालट, हे सगळे जगामध्ये जे अनागोंदी चालू आहे संपूर्ण जगामध्ये, आणि अमेरिका ज्याप्रमाणे विरोधी राष्ट्रांना संपवू पाहतंय, तर यातूनच अशी एक शंका जगामध्ये निर्माण झाली की अमेरिकेनंच तेथील लोकांना भडकावून हे आंदोलन तयार केलं. तर यामागे जागतिक राजकीय परिस्थिती कशी आहे सर, याविषयी काही तुम्ही सांगू शकता का?
कसं असतं की कोणतंही आंदोलन चालू होण्यासाठी, ते निर्माण होण्यासाठी ज्या घरगुती म्हणजे डोमेस्टिक लेवलच्या, देशांतर्गत ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या जास्त जबाबदार असतात. पूर्णपणे कोणत्याही बाहेरील नेशन, बाहेरील देश कोणत्याही देशात कोणतंही आंदोलन घडवून आणू शकत नाही. इराणमध्ये ह्या गोष्टी होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की तिथली असलेली राजकीय परिस्थिती, तिथली असलेली आर्थिक परिस्थिती आणि तिथली असलेली सामाजिक परिस्थिती, या तिन्ही गोष्टी जबाबदार आहेत. अमेरिका असेल किंवा इतर बाहेरील कोणतेही देश असतील, यांनी जे इराणवर, समजा युरोपियन युनियन आहे, यांनी जे इराणवर सँक्शन लावले आहेत ते फक्त त्यांचे एक आर्थिक कोंडी करू पाहतात आणि ते फक्त एक बाहेरील जगाकडून होणाऱ्या आर्थिक कोंडी पुरतं मर्यादित आहे.
इराणमध्ये हा जो सगळा उठाव चालू झालाय, आता तो आपण नेहमीच इराणला न्यूज मध्ये पाहत असतो की बऱ्याच आता एक पाठीमागे 2-4 वर्षापूर्वीची एक बातमी होती माझ्या लक्षात आहे की तिथं जे काही ड्रेस कोड आहे युनिव्हर्सिटीमध्ये किंवा बाहेर जाताना स्त्रियावर, तर त्या विरुद्ध उठाव म्हणून एक स्त्री निवडपणे गेली होती कॉलेजमध्ये.
बरोबर आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचा स्वतःचा विरोध दर्शवत असतात. आता काय झालंय की इराणमधली परिस्थिती एवढी भयंकर झाली, महिनाभरात, 2 महिन्यात, एवढ्या पिरियडमध्येच ज्या काही महत्वाच्या वस्तू आहेत, ब्रेड असतील, अंडे असतील, चिकन असेल, अशा गोष्टींचे भाव डायरेक्ट दुप्पट व्हायला लागले. याच्यावर कंट्रोल राहिला नाही. जर एक्सचेंज रेट पाहिला आपण, डॉलर टू रियाल, रियाल म्हणजे ही इराणची करन्सी आहे, तर जवळपास सध्याला 9.5 लाख रियाल द्यावा लागतात 1 डॉलरसाठी. करन्सी एक्सचेंज रेट असेल किंवा जे अंतर्गत कोणत्याही वस्तूचे जे भाव असतील ते डायरेक्ट दुप्पट होत चालले. त्यावर गव्हर्नमेंटला कंट्रोल करता येत नाही. त्याच्यामुळे काय झालं की देशांतर्गत अनागोंदी माजले आहे, लोकांना जीवनावश्यक वस्तू खरेदी करता येत नाही. तसेच युवकामध्ये बेरोजगारी आहे, स्त्रियांमधला स्वातंत्र्याचा, स्त्रियांच्या हक्काचा जो प्रश्न आहे, यामुळे आंदोलन भडकलेलं आहे. आणि ज्या बाहेर देशाने, अमेरिकेने किंवा युरोपने जे काही सँक्शन लावले, ते पूर्णपणे या गोष्टीसाठी जबाबदार नाही. मुख्य गोष्ट जे आहे ते अंतर्गत पॉलिसीज आहेत.
सर, या परिस्थितीतून पुढे काय घडू शकतं? नेमकी राजकीय चेंज होईल की परिस्थिती जैसे थे राहून आंदोलन हे दडपलं जाईल?
काय असतं की राजकीय परिस्थिती म्हणजे समजा तख्तापालट होण्यासाठी एक महत्वाची गोष्ट असते की ते समजा सरकार आहे, सरकारच्या विरोधात जे आंदोलन करतं, काउंटर आंदोलन जास्त आहे चालू, तर त्यांना कोणतरी लीडर हवा असतोय. आता सध्या जे इराणमध्ये जे आंदोलन चालू आहे, याला कोणताही लीडर नाही. तसेच या आंदोलनाची दिशा ही नाही की त्यांना तख्तापालट करायचे. त्यांना ज्या इकॉनॉमिक पॉलिसीज आहेत, जे युवकामध्ये जी बेरोजगारी आहे, स्त्रियांचं जे धार्मिक नियमांच्या आधारावर जे काही बंधन आहे, स्त्रियांवर जे काही शोषण चालू आहे, ते त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन पाहिजे. त्यांचा कम्प्लिटली असा हे नाही की उद्देश नाही की त्यांना तख्तापालट करायचं. आता आपण पाहतो सध्याच्या आंदोलनामध्ये करंट जे काही सध्या चालू आहे, म्हणजे 28 डिसेंबर 2025 पासून जे काही आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये काय झालं की बऱ्याच वेळेस जे काय त्यांचे लीडर आहेत, सुप्रीम लीडर आयतुल्ला खोमेनी यांच्या विरोधात बऱ्याच वेळेस घोषणा वगैरे देण्यात आल्या आहेत. पण हे असं नाही की यामुळे हे जे आंदोलन आहे ते डायरेक्ट तख्तापलट करू शकतो.
खोमेनीने आता एक नवा आरोप लावलेला आहे, जे आता न्यूक्लिअर वेपन्स इराणचं बनवून राहिलंय, तर न्यूक्लिअर वेपन्स हे बनवण्याचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. तर ते शेवटच्या टप्प्यात हे काम चालू असल्यामुळं अमेरिका आणि इस्रायल हे त्यांच्या जे इंटरनल लोकांना आहे ते डिस्टर्ब करून तिथली सत्ता जी आहे ती बदलू पाहत आहे. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं सर?
काय असतं की समजा कोणत्याही जर देशांतर्गत जर काही उठाव चालू झाला, जर तिथल्या सुप्रीम लीडरने किंवा जो कोणी गव्हर्नमेंटचा प्रमुख आहे त्याने जर देशांतर्गत विरोधकावर जर आरोप केला तर मग देशात दोन गट होतात.
एक गट विरोधकाच्या बाजूने होतो, एक गट सरकारच्या बाजूने होतो. आता जर आपण देशाच्या बाहेरील जर कोणी दुश्मनाकडे जर बोट दाखवलं, विरोधकाकडे जर बोट दाखवलं, तर मग हे जो डिवाइड होणार देशांतर्गत, तो डिवाइड होत नाही. याने काय होतं, देश म्हणून एक लोक राहतात आणि बाहेरच्या विरोधकाला, बाहेरच्या दुश्मनाला टॅकल करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठीची ही स्ट्रॅटेजी आहे की अमेरिकेने किंवा इस्रायलने पेटवले म्हणून ही गोष्ट पेटते असं. पण हे असं नाहीये. पूर्णपणे या अमेरिकेच्या किंवा इस्रायलच्या काहीतरी प्लॅनमुळे असं होते असं नाही.
इतिहास सांगतो, जेव्हा जनता रस्त्यावर उतरते आणि सरकार संवाद बंद करतं, तेव्हा बदल हा अटळ असतो. इराण आज त्या निर्णायक टप्प्यावर उभा आहे. हा संघर्ष फक्त इराणपुरता नाहीये, याचे पडसाद संपूर्ण जगावर उमटणार आहेत. तुमचं मत काय आहे? इराणमध्ये सत्ता बदल होणार की आंदोलन दडपलं जाणार? पॉडकास्ट आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.